नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवतपा म्हणजे काय याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण पाहतो आहे की सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. अंगाची या गरमीमुळे लाही लाही होत आहे आणि बाहेर जेव्हा आपण पडतो तेव्हा चेहऱ्याला रुमाल बांधल्याशिवाय आपण बाहेर पडू शकत नाही. कूलर देखील त्या ठिकाणी काम करणं त्यांनी बंद केलेले आहे. आणि हा जो उकाडा आहे ह्या विदर्भामध्ये अधिक आपल्याला या ठिकाणी जाणवतो आहे. विदर्भामध्ये 45 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान झालेलं आहे आणि इतर राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर हे तापमान 48 ते 50 पर्यंत पोहोचलेलं आहे. तेव्हा प्रश्न पडतो की एवढं ऊन का तापतं? तर मित्रांनो, याचं असं एक महत्त्वाचं कारण असं आहे की सूर्य हा प्रवास करत असताना 12 राशी आणि 27 नक्षत्रामधून प्रवास करत असतो. आता जेव्हा सूर्य रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश करतो आणि या प्रवेश केल्यानंतर त्याचा थांबण्याचा जो कालावधी असतो तो 15 दिवसाचा असतो. म्हणून या 15 दिवसापैकी पहिले जे 9 दिवस असतात, म्हणजे सूर्याने रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश केल्यानंतर पहिले 9 दिवस जे असतात त्या 9 दिवसामध्ये सूर्य अक्षरशः आग ओकत असतो. म्हणून बाहेर पडताना आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ऊन जाणवते. घरामध्ये सुद्धा गरमी किंवा जे उकाड्याचं जे प्रमाण आहे ते अधिक वाढतं. कूलर काम करत नाही, आपण म्हणतो खूप ऊन तापत आहे, खूप उकाडा आहे. तर या पिरियडमध्येच तो होतो, कारण रोहिणी नक्षत्राला सुरुवात 25 मे पासून झालेली आहे आणि यातले जे 9 दिवस पहिले जे आहे ते 9 दिवस हे 2 जूनला संपणार आहे. म्हणजे 25 मे ते 2 जूनपर्यंत सूर्य अक्षरशः आग ओकतच राहणार आहे, उकाडा होणार आहे, तापमान वाढणार आहे. विदर्भामध्ये तर 45 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान त्या ठिकाणी झालेलं आहे. इतर राज्यांचं आपण जर त्या ठिकाणी उदाहरण घेतलं तर 48 ते 50 डिग्री सेल्सिअसपर्यंत हे तापमान पोहोचलेलं आहे. तर जेव्हा रोहिणी नक्षत्रामध्ये सूर्य प्रवेश करतो तेव्हा पहिले 9 दिवस जे तापमान वाढतं या 9 दिवसाला नवतपा असं म्हणतात. म्हणजे या 9 दिवसामध्ये सूर्य अक्षरशः आग ओकत असतो. तर असं का होतं? कारण रोहिणी नक्षत्रामध्ये जेव्हा सूर्य प्रवेश करतो आणि हा नवतपा दरवर्षीच येतो, मे आणि जून महिन्याच्या दोन्ही महिन्याच्या मधामध्ये हा नवतपा येतो. म्हणून रोहिणी नक्षत्रामध्ये जेव्हा हा प्रवेश करतो सूर्य तेव्हा पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर हे फार जवळ येतं.
पृथ्वीपासून सूर्याचं अंतर फार कमी होतं आणि त्यामुळे सूर्याची थेट किरणे पृथ्वीवर पडतात. म्हणून ते ऊन जे असतं, जे तापमान जे आपल्याला आहे हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं. म्हणून उकाडा आपल्याला त्या ठिकाणी सहन करावा लागतो, कारण डायरेक्ट किरणं पृथ्वीवर येतात आणि उन्हाचं जे तापमान आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. म्हणून डिग्री सेल्सिअसचे जे आपण तापमान पेपरमध्ये, टीव्हीमध्ये ऐकतो, वाचतो ना, तेव्हा 45 कुठे चालू आहे, कुणी 47 चालू आहे, कुणी 42 चालू आहे. तर या 9 दिवसामध्ये हे प्रमाण तापमानाचं हे वाढतच असतं. आणि इतर राज्यामध्ये सुद्धा विदर्भापेक्षाही अधिक तापमान त्या ठिकाणी आपल्याला होताना त्या ठिकाणी दिसतं. तर हे जे 9 दिवस आहे, हे 9 दिवस रोहिणी नक्षत्राचे पहिले 9 दिवस आहे. तसं नक्षत्रामध्ये थांबण्याचा यांचा जो मुक्काम आहे सूर्याचा हा 15 दिवसाचा आहे. म्हणून 15 दिवसापैकी 9 दिवस जेव्हा सूर्य रोहिणी नक्षत्रामध्ये राहतो आणि पृथ्वीचं आणि सूर्याचं अंतर हे कमी होतं, त्या पिरियडमध्ये किरणे थेट पृथ्वीवर येतात आणि त्या ठिकाणी आपल्याला उन्हाळा, कडक उन्हाळा जाणवतो. याच 9 दिवसाला 9 तपा असं म्हणतात. आता 9 तपा फायदेशीर आहे की वाईट आहे? तर 9 तपा जेव्हा चालू असतो किंवा हे 9 दिवस जेव्हा सूर्य अक्षरशः आग उकत असतो तेव्हा आपण स्वतःची काळजी घ्यायची. शक्यतोवर उन्हामध्ये बाहेर पडू नये. सकाळ किंवा संध्याकाळलाच आपली त्या ठिकाणी कामे उरकून घ्यावीत. शीतपेय त्या ठिकाणी प्यावेत. ग्लुकोजचं प्रमाण पाण्यामध्ये त्या ठिकाणी वाढवावं आपण. आणि बाहेर पडताना पाण्याची बॉटल सोबत असली पाहिजे, कारण शरीरामधली पाण्याचं प्रमाण या उन्हामुळे कमी होत असतं, म्हणून वारंवार आपल्याला तहान लागते. म्हणून थंड पदार्थ आपण त्या ठिकाणी सेवन केले पाहिजे, पाणी मोठ्या प्रमाणात पिलं पाहिजे, ग्लुकोजचं सेवन केलं पाहिजे, जेणेकरून आपलं शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कायम राहील आणि त्याचबरोबर आपल्या शरीराचं टेम्परेचर देखील या माध्यमातून आपण मेंटेन करू शकतो. म्हणून सर्वांनी ही काळजी त्या ठिकाणी घ्यायची. आता ही आपली झाली काळजी. आता 9 तपा कोणाकरता फायदेशीर आहे? तर 9 तपा जेव्हा चालू असतो किंवा 9 तपामध्ये कडक ऊन तापतं तेव्हा असं म्हणतात शास्त्रानुसार किंवा पंचांगानुसार की ज्या वर्षी 9 तपा खूप जोरदार तापतो, म्हणजे उन्हाचं तापमान हे 48-50 डिग्री सेल्सिअसपर्यंत होतं, तेव्हा त्या वर्षी त्या पावसाळ्यामध्ये पाऊस फार मोठ्या प्रमाणात पडतो किंवा पाऊस चांगला होतो. परंतु विज्ञान मात्र याला दुजोरा देत नाही, कारण विज्ञान म्हणतं की नाही, येणारी परिस्थिती कशी निर्माण होतात, वारे कसे निर्माण होतात, कुठल्या दिशेतून कुठल्या दिशेत येतात, वादळं कसे येतात, या सगळ्या गोष्टीवर या गोष्टी निर्भर असतात पावसाच्या. म्हणून असं म्हणता येणार नाही की 9 तपा खूप तपला म्हणजे पाऊस येईल, असं विज्ञान म्हणतं. परंतु आतापर्यंत जो अनुभव आहे या शास्त्रीय आणि पंचांगानुसार, तर त्यामध्ये मात्र ज्या वर्षी अधिक ऊन तापतं त्या वर्षी त्या ठिकाणी पावसाळा हा निश्चितच चांगला असतो. हा तुम्हा आम्हा सर्वांचा या ठिकाणी अनुभव आहे. दुसरं असं आहे की शेतकऱ्यांकरता कसा फायदेशीर आहे. आणखी पाऊस तर पडतोच, हा शेतकऱ्याचा एक फायदा झाला. दुसरा शेतकऱ्यांचा कुठला फायदा की या पिरियडमध्ये शेतीची मशागत केली जाते, नांगरणी केली जाते आणि जमिनीची आलथापालथ केली जाते, मातीची आलथापालथ केली जाते. त्यामध्ये अनेक किडे या पिरियडमध्ये प्रजननाचा त्यांचा काळ असतो आणि यामध्ये ते अंडी घालत असतात. उंदीर देखील याच पिरियडमध्ये अंडी घालतात. शेतामध्ये त्यांचे त्या ठिकाणी बिळं असतात आणि त्या बिळामध्ये उंदीर अंडी घालतात आणि नांगरण्यामुळे काय होतात, ते बिळं मोडली जातात, त्यांची अंडी वर येतात, अनेक किड्यांची अंडी वर येतात आणि ह्या कडक उन्हामुळे, या टेम्परेचरमुळे त्या अंडे त्या ठिकाणी खराब होतात, त्यातील जीव मरतो. म्हणजे एका दृष्टीने पावसाळ्यामध्ये कीटकांच्या या निर्मितीवर त्या ठिकाणी नियंत्रण होतं. म्हणून ऊन तापल्यामुळे अंडी खराब होतात, म्हणून कीटक त्या ठिकाणी कमी होतात, त्याची निर्मिती कमी होते आणि या दृष्टीने आपण कीटकावर नियंत्रण करू शकतो. उंदीर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं अनेक नुकसान त्या ठिकाणी करतात, तर उंदरांच्या या संख्येवर त्या ठिकाणी नियंत्रण होतं. म्हणून या दृष्टिकोनातून, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून नवतपा हा चांगला फायदेशीर आहे, हे असं आपल्याला या ठिकाणी दिसतं. म्हणून या 9 दिवसामध्ये शक्यतोवर बाहेर पडू नये. पडायचं असेल तर सकाळी संध्याकाळी पडायचं, अर्जंट पडायचं असेल तर त्या ठिकाणी पाण्याची बॉटलसोबत असली पाहिजे, ग्लुकोजचं पाणी त्या ठिकाणी असलं पाहिजे, चेहऱ्याला पूर्ण आपण त्या ठिकाणी झाकून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे या ठिकाणी प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. म्हणून नवतपा काही वाईट नाही, नवतपा हा चांगलाच आहे आणि या निसर्गातील ज्या घडामोडी होतात त्याच्याकरताही चांगला आहे, शेतकऱ्यांकरताही चांगला आहे. म्हणून या ठिकाणी कुठल्याही शंका घ्यायची कारण नाही की ऊन खूप तापून राहिलं, हा उकाडा सहन करा आणि यापासून स्वतःला वाचवा, त्याचे निश्चितच फायदे आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. दुसरी अशी गोष्ट की शास्त्रीय धर्मानुसार असं सांगितलं जातं की या पिरियडमध्ये दानधर्म केलं पाहिजे, म्हणून अनेक लोक त्या ठिकाणी होम हवन पूजा करतात, मंदिरामध्ये त्या ठिकाणी ईश्वराची आराधना करतात आणि गरजूंना त्या ठिकाणी दान देतात आणि यामुळे सूर्यदेव हा शांत होतो, त्याचा उकाडा आपल्याला त्या ठिकाणी कमी होतो, अशा प्रकारची भावना आहे. परंतु विज्ञान मात्र याला दुजोरा देत नाही. आणि या पिरियडमध्ये जर त्या ठिकाणी जोरदार वादळ सुटलं आणि पाऊस जरी आला असेल तर ते चांगले संकेत आहे, म्हणजेच पावसाळा देखील या ठिकाणी चांगला पाऊस पडणार आहे, अशा प्रकारचे हे संकेत असतात. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला या ठिकाणी आवडली असेल तर निश्चितच या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.